3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलेला आहे तो म्हणजे अक्षय तृतीया. बघा, अक्षय तृतीया हा वैशाख शुक्ल तृतीयाला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा, अविनाशी असं म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी केलेली सेवा, या दिवशी केलेली पूजा किंवा या दिवशी केलेले दान धर्म कधीच संपत नाही, ते अविनाशी असतं. क्षय म्हणजेच कधीही न संपणारं, कधीही संपुष्टात न येणारं. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची सेवा केल्याने, अक्षय अशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा केल्याने ती कधीही संपुष्टात येत नाही. म्हणजेच चिरकाल आपल्यासोबत माता लक्ष्मीची सेवा केल्याचं पुण्य आपल्यासोबत राहत असतं. त्याचसोबत आपल्या व्यवसायात आर्थिक प्रगती देखील होत असते व आपलं नशीब देखील बदलून जाईल. बघा, अशा कोणत्या सेवा आहेत ज्या माता लक्ष्मी व भगवान विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. त्याच पद्धतीने पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची हे देखील आज आपण पाहणार आहोत. आज व्हिडिओ फेस टू फेस नाही बनवत आहे, थोडी तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे आज तुम्हाला फक्त व्हॉइस सोडून मी माहिती सांगत आहे, कारण माहिती देणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, भगवान विष्णूंचे सहावे अवतार म्हणजेच परशुराम यांचा जन्म देखील याच दिवशी झाला होता. त्याच पद्धतीने गंगा नदी म्हणजेच गंगा माता देखील या दिवशीच धर्तीवरती आलेलं असं सांगितलं जातं. त्याच पद्धतीने पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांना युद्धाच्या वेळेस जाताना अक्षय पात्र हे भेट दिले होते, त्यामुळे त्यांना त्यांचा प्रवास सुखाचा झाला होता. म्हणजेच ते प्रवासामध्ये उपाशी राहिले नव्हते, म्हणजेच त्यांना जे अक्षय पात्र दिलं होते त्यामुळे ते कधीच उपाशी राहिले नाहीत. ते अक्षय म्हणजे कधीही न संपणारं असं अक्षय पात्र होतं. बघा, या दिवशी अक्षय तृतीया आपल्याला साजरी करायची आहे. त्याच पद्धतीने बघा, आपण अक्षय कलश कसा भरायचा किंवा धनलक्ष्मी माते कुंचमची सेवा कशी करायची या संबंधीचा व्हिडिओ आवर्जून पाहिलेलाच आहे. तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड आहे, तो पाहायचा आहे. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची एकत्रितरित्या आपण पूजा करायची आहे. आता तुमच्या घरात भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो असेलच, नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते. ज्या पद्धतीने तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आपल्याला पहाटेचा शुभ मुहूर्त आहे. पहाटे 5, 5:30 ते 12:15 म्हणजे 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत पूजा मांडणी करण्याचा शुभ मुहूर्त आहे. तसा तर हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी एखादी वाहन खरेदी करणं असो, एखादी बिझनेस प्रॉपर्टी घेणं असो किंवा प्लॉट घर विकत घेणं असो किंवा आपल्या घराची बांधकाम सुरू करायचं असो किंवा अन्य कोणतेही आपण करू शकतो.
सुरुवात या दिवशी
सोने चांदी वगैरे देखील खरेदी करू शकतो. म्हणजेच त्याला कधीही ते संपुष्टात येत नाही किंवा एखादा प्लॉट घेत असलो आपण तर आपण तो विकण्याची किंवा आपल्याला गहाण टाकण्याची आपल्यावरती कधीच वेळ येत नाही. त्यामुळे अशा शुभ मुहूर्तावरती आपल्याला लक्ष्मी मातेची अक्षय लक्ष्मी प्राप्तीची अशी सेवा करायची आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती लाल स्वच्छ सुंदर कपडा अंथरायचा आहे.
चौरंग पूजा मांडणी बघा, आता पितरांसाठी जी सेवा करणार आहोत ती पूजा मांडणी आणि लक्ष्मी मातेची पूजा मांडणी तुम्ही एकाच साईडला एकाच ठिकाणी केली तरी देखील चालेल, आजूबाजूला पाट मांडून, किंवा तुम्ही वेगवेगळी जरी केली वेगवेगळ्या ठिकाणी तरी चालेल, तुमच्या इच्छेवरती आहे. चौरंग मांडल्यानंतर सगळ्यात अगोदर ती पाठावरती तुम्हाला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. कोणतीही सेवा किंवा कोणतीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला तुपाचा निरंजन किंवा तेलाचं निरंजन तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. ओम अग्निदेवताय नमः म्हणत म्हणत तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मी व भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा एकत्रितरित्या फोटो असेल, म्हणजे माता लक्ष्मी पायी चेपताना वगैरे तो फोटो घ्यायचा आहे. तो फोटो तुम्हाला स्थापित करायचा आहे. त्याच पद्धतीने कलशाची देखील तुम्हाला मांडणी करायची आहे. कलशाला बघा स्वस्तिक काढायचं आहे कलशावरती. नंतर खालून वरती अशी तुम्हाला 2 बोटे किंवा खालून वरती असे 5 बोटे, 5 हळदीची 5 कुंकवाची बोटे वडायची आहेत. आंब्याची पानं लावायची आहेत व आपल्याला एक नारळ, पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. पाणी चेक करून घ्या, कधी कधी आता गरमी आहे त्यामुळे पाणी देखील त्याच्यामध्ये नसतं, तर पाणी चेक करून घ्यायचं आहे. व कलशाची मंगल कलश जसा असतो त्याच पद्धतीने कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. कलशामध्ये पाणी व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, एक सुपारी, एक नाणं व एक फूल टाकायचं आहे. त्याच्यावरती पानं ठेवायचे आहेत, नारळ ठेवायचा आहे आणि कलशाला देखील अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. कलशाच्या खाली देखील आपल्याला तांदूळ टाकायचे आहे, तांदळाची रास घालायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचे आणि त्याच्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. नंतर कलशाच्या समोर बरोबर समोर आपल्याला सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पा असतील ते घ्यायचे आहेत किंवा तुम्ही सुपारीची स्थापना केली तरी देखील चालते. आपल्या घरी देवघरात गणपती बाप्पा आहेत ते बाप्पा घ्यायचे, एका तामणात ठेवायचे. ओम गण गणपतये नमः तुम्ही जलाने करू शकता, पंचामृताने करू शकता, तुम्हाला जसा अभिषेक करायचा तसा तुम्ही अभिषेक करू शकता. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. नंतर त्यांना स्वच्छ वस्त्राने आपल्याला त्यांना पुसून घ्यायचं आहे व पुसून झाल्यानंतर त्यांना 2 नागवेलीची पानं ठेवायची आहेत. त्याच्यावरती थोड्याशा अक्षता हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. बाप्पाला दुर्वा व्हायच्या आहेत. लाल रंगाचं फुल जास्वंदीचं असेल तर ठीक, नाही गुलाबाचं फुल वाहिलं तरी देखील चालेल किंवा झेंडूचं फुल वाहा व गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला त्यांच्या साईडला दुसरं 2 वेखाऊची पानं ठेवायची आहेत. त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या मंदिरातील बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचं रूप आहे. बाळकृष्णांना देखील तामणामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत बाळकृष्णांना देखील तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे व त्यांना देखील स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन त्यांना देखील स्थानापन्न करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, वस्त्र अर्पण करायचे आहेत व फुलं अर्पण करायचे आहेत.
त्याच्याच बाजूला अजून 2 नागवेलीची पानं ठेवायची आहेत. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीची मूर्तीला देखील तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः असं म्हणत म्हणत माता लक्ष्मीला देखील अभिषेक घालू शकता आणि माता लक्ष्मीला देखील तिथे स्थानापन्न करायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असेलच, नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून श्रीयंत्र खरेदी करू शकता, कारण श्रीयंत्र ही माता लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. आणि श्रीयंत्र घ्यायचं आहे, श्रीयंत्राची देखील तुम्हाला स्थापना करायची आहे. कमळगट्ट्याची मान्याची माळ तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. या दिवशी जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम आहे, कारण कुंकुमार्चन अर्चन, कुंकवाचं अर्चन हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. अशा पद्धतीने छोटीशी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. जो अक्षय कलश गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितला होता त्याची देखील मांडणी तुम्ही याच पाटावरती केली तरी देखील चालेल किंवा त्याच्या पुढे समोर एखादा छोटा पाट ठेवून जरी केली तरी देखील चालणार आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल अक्षय कलश कसा भरायचा आहे तो देखील आवर्जून पाहायचा आहे. बघा, अशा पद्धतीने पूजा मांडणी झाली. समोर तुम्हाला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे पाटाच्या भोवती आणि तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या, फक्त पूजा मांडणी करायची का, तर नाही, आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. कारण या दिवशी केलेल्या सेवा कधीही वाया जात नाहीत, कधीही संपत नाहीत किंवा संपुष्टात येत नाही. त्या सेवेचे फळ आपल्यासोबत चिरकाल राहत असतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच या सेवा करायच्या आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण जरी केलं युट्यूबला तरी देखील चालणार आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करता येत असेल व्यवस्थित, तुम्हाला उच्चार स्पष्ट हवे आहेत यासाठी सांगते, तर तुम्ही आवर्जून स्वतः करा. एकदा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे व व्यंकट स्तोत्राचे एकदा पठण करायचे आहे. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे नाही, फक्त श्रवण करायचे आहे, त्यांनी व्यंकटेश स्तोत्र तर कमीत कमी मुखाने बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर कुबेर मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. ओम कुबेराय नमः किंवा ओम वित्तेश्वराय नमः अशा पद्धतीचा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे 16 वेळा. नंतर 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे. नंतर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे आणि जर शक्य झालं तर 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तमची जी फलश्रुती आहे ती 16व्या वेळेस म्हणजे 16व्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस श्री सुक्तम पठण कराल त्यावेळेस तुम्हाला 16व्या वेळेस श्री सुक्तम त्याची फलश्रुती पठण करायची आहे. अशा पद्धतीने या सेवा आहेत. प्रत्येकाने आवर्जून आवर्जून या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाहीयेत.
बघा, ही सेवा, ही पूजा मांडणी सकाळी या शुभ मुहूर्तात केली तर चालेल. तुम्हाला उद्याच्या दिवशी वेळ नाही भेटला तर तुम्ही सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस जरी ही पूजा केली तरी देखील चालणार आहे. या सेवेमुळे तुमच्या जीवनात जे काही तुम्ही स्ट्रगल करता, कष्ट करता, पण त्या कष्टाला कुठे नशिबाची साथ लाभत नाही किंवा आपल्या कष्टालाच आपल्या नशिबाची, आपल्या भाग्याची साथ लाभत नाही. इतकं कष्ट स्ट्रगल करून आपण डिप्रेशन मध्ये चाललो, म्हणजे इतकी सेवा करतो, इतकं कष्ट करतो, इतकं राब राब राबतो, पण मला त्याचं काय फळ मिळत नाहीये, मग मी सेवा का करू, अशी देखील परिस्थिती आपल्यावरती आलेली असते. तर त्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ लाभण्याची वेळ आता आली आहे. आपलं नशीब बदलण्याची वेळ आली आहे आणि ती सेवा करूनच बदलू शकतं. त्यामुळे प्रत्येकाने सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. प्रत्येकाने नक्कीच सेवा करायची आहे. आपलं नशीब बदलण्याची वेळ आली आहे असं समजायचं आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णूंच्या जितक्या जमतील तितक्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. बघा, या दिवशी पितरांची देखील सेवा करायची आहे. अक्षय कलश देखील भरायचा आहे. धनलक्ष्मी कुंचमची सेवा असेल, तुमच्याकडे असेल ती सेवा, तर ती देखील तुम्हाला सेवा करायची आहे. कारण या सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, माता लक्ष्मीला आकर्षित करणारे आहेत व माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड वास करून घेण्यासाठी व अक्षय लक्ष्मी प्राप्तीच्या या सगळ्या सेवा आहेत. यामुळे व्यवसाय वृद्धी तर होणारच आहे, त्यासोबत आपल्या घरातली प्रत्येक व्यक्तीची आर्थिक प्रगती देखील होणार आहे व आपल्या मार्गात जे काही अडथळे संकट येत होते ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी, माता लक्ष्मी व भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.